हाय फ्रेंड्स, तर मी आज मी मुटकुळे बनवले होते. तर खूप चवदार आणि चविष्ट असे हे मुटकुळे झालेले होते. तुमच्या तोंडाला जर चव नसेल किंवा मुलं काही खात नसेल तर तुम्ही हे अशा पद्धतीचे बनवून बघा, नक्की त्यांना आवडेल. तर चला आपण आता बनवूया. इकडे मी कोथिंबीर घेतली आहे, ही एक जुडी आहे, मी व्यवस्थित निसून घेतलेली आहे. आता आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतलेला आहे, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, दोन तीन शेंगदाणे घेतलेले आहे. आता याला आपण बारीक करून घ्यायचं आहे, अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे मी गॅस पेटून घेतलेला आहे, इकडे कढई ठेवली आहे. आपल्याला आता हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वरून आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. त्यानंतर इकडे मी कोथिंबीर विळ्याने कापलेली आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे मी पीठ मिक्स केलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर कट करून घेतली होती, ती आपण आता या पिठावर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर कोथिंबीरवर आपला मसाला बारीक केलेला होता तो टाकायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागता लागता पाणी टाकायचं आहे. मी आधी सुरुवातीला हे मिक्स करणार आहे, तर थोडं पाण्याची गरज आहे म्हणून मी ते थोडंसं पाणी टाकून घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले होते मुटकुळे. आपल्याला आता मुटकुळे बनवण्यासाठी मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे पेढ्यासारखा आणि आपल्या चारी बोट्याच्या अंगठ्यानी त्याला प्रेस करायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे बनवून घ्यायचे आहे. मी अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. चारी बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे प्रेस करून आणि बनवून घ्यायचे आहे. तर हे चवदार, चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर मुलांच्या पोटामध्ये पौष्टिक पदार्थ गेलेच पाहिजे. आता मी हे असे बनवले आहे. आता मी खूप सारे बनवून घेणार आहे. आता इकडे मी चाळणी ठेवलेली आहे. चाळणीवर आपण हे सर्व मुटकुळे ठेवून घेणार आहोत. आता मी हे सर्व चाळणीवर मुटकुळे ठेवून घेतलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून वाफून घ्यायचे आहे. आता इकडे मी झाकण काढून घेतलं आहे. आपले जवळजवळ हे वाफेवर झालेले आहे. मी गॅस बंद करून दिलेला आहे. आता याला खाली उतरून घ्यायचं आहे. इकडे खाली उतरून घेतलेलं आहे. आता याला आपण बारीक कट करून घेणार आहोत. इकडे मी चॉकिंग बोर्ड घेतलेला आहे. चॉकिंग बोर्डवर आपण हे वाफवलेले मुटकेळे मुटकुळे ठेवायचे आहे. हे मी ठेवायचे आहे आणि बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला बारीक थोडंसं पातळ साईजमध्ये कट करायचे असेल तर करू शकता. मी अशा पद्धतीने याला कट करून घेतलेला आहे. आता हे आपले सगळे कट करून झालेले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत. कढई तापली की आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. इकडे मी दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपण मुटकुळे ॲड करणार आहोत. हे कट केलेले मुटकुळे टाकून घेणार आहोत आणि तेलामध्ये चांगले परतून घेणार आहोत. हे बघा, खाली गोल्डन हलकेसे गोल्डन व्हायला लागले आहे. तर आपण याला आता मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपण आता चमच्याने चांगलं मिक्स करायचं आहे. आता याला हलके हलके कलर चेंज व्हायला लागला आहे. तर मी याला आता चांगलं व्यवस्थित परतून घेणार आहे. आता हे आपले परतत आलेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आपले गरमागरम खाण्यासाठी मुटकुळे आपले बनून तयार आहे. बघा, मुलं तर हे असं बनवलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.